गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की मुलांनी ठरवलेल्या त्यांच्या ध्येयापासून मुलं का दूर जातात. नक्की कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, बघितला नसेल तर नक्की तो बघा. आपण पाहिलं होतं की जर आपण प्रोसेसच्या ऐवजी, अभ्यास करण्याच्या ऐवजी जर आपण परिणामाकडे लक्ष दिलं तर आपल्या जे काही प्रोसेस करतोय, आपण अभ्यास करतोय, जे प्रोसेसिंग आहे त्याच्या त्या कर्माच्या क्वालिटीमध्ये फरक पडतो. आणि जर आपण आपलं काम करत असताना जर परिणामाकडे आपण लक्ष दिलं तर काय होईल, आपल्याला मानसिक थकवा येणार, तणाव निर्माण होणार. ह्या मुख्य गोष्टी आहेत. म्हणजे परीक्षेमध्ये टक्केवारी मिळवण्यासाठी जर माझा अभ्यास असेल तर मला अभ्यासातला आनंद मिळणार नाही. महत्त्वाचा मुद्दा हा आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना आपल्याला सांगता आला पाहिजे. मुलांनी अभ्यास करण्याचा आनंद घेतला पाहिजे. आता हा अभ्यास करण्याचा आनंद मुलं कशी घेऊ शकतील, तर त्याला प्रोसेस ओरिएंटेड मुलांनी अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे नेमकं काय करायला पाहिजे ज्याच्यातून त्यांना आनंद मिळेल. ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथड हा एक अतिशय प्रभावी टेक्निक आहे. तर या संदर्भात तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता, नक्की त्याचा तुम्हाला फायदा मिळेल. आज आपल्याला वर्तमानामध्ये राहण्यासाठी, वर्तमानमध्ये विद्यार्थ्यांना राहायला पाहिजे, त्याला वास्तवाचं भान झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून अभ्यासामध्ये काय टेक्निक्स वापरता येतील या संदर्भात आपण पुढे बोलणार आहोत. मन्मना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्करू मय्यावेश्य मनो ये माम मय्या सक्त मना पार्थ, हे त्याच्या पाठीमागचं सोल्युशन आहे. त्या संदर्भात आज आपण बोलत आहोत. मुलांनी सेल्फ स्टडी करत असताना नेमकं काय करावं आणि काय करू नये या संदर्भात आज आपल्याला थोडंसं विचार करायचा आहे. या मुलांनी नेमका अभ्यास कसा करावा, अभ्यासाच्या वेळची तयारी कशी करावी या संदर्भातला एक स्वतंत्र व्हिडिओ मी ह्या आपल्या प्रकाश चॅनल काउन्सिलरवर आणत आहे. जर तुम्ही माझ्या या प्रकाश काउन्सिलर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या जवळच्या सर्व लोकांच्यापर्यंत या व्हिडिओला तुम्ही फॉरवर्ड करा, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा. माइंडफुलनेस जो आहे मुलांच्या मध्ये अभ्यासाच्या बाबतीत, त्याला आपण म्हणतो वर्तमानामध्ये जागरूक राहण्याची कला.
त्याचा डायरेक्ट संबंध डिसिप्लिनशी, अनुशासनाशी येत असतो. रोज थोडं थोडं जर विद्यार्थ्यांनी अभ्यास केला, रोजचा अभ्यास रोज त्यांनी थोडा थोडा केला, मन लावून अभ्यास केला तर नक्की त्याच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होणार आहे, त्याचा कॉन्फिडन्स वाढणार आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की नेमकं मुलांच्या ध्येयापासून बाजूला जायचं कारण काय होतं, तर पहिली गोष्ट, मुलांना भूतकाळाची चिंता असते. भूत भूतकाळामध्ये जे मला अपयश आलं, त्या चिंतेचं जे अपयश आलेलं आहे त्याचा तो जास्त सिरियसली विचार करत असतो. त्यामुळं त्याच्यामध्ये एक न्यूनगंड निर्माण होत असतो आणि भविष्य काळातली चिंता, नेमकं माझी एक्झाम कशी जाणार, मला परीक्षेला आठवलंच नाही तर, मला हे जमलंच नाही तर, या कॉम्पिटिशनमध्ये कसा टिकणार वगैरे वगैरे अशा अनेक गोष्टी मुलांच्या डोक्यामध्ये निर्माण होत असतात. आता याच्यामध्ये आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे, वर्तमानामध्ये राहण्यासाठी नेमकं विद्यार्थ्यांना काय करावं, तर पहिली गोष्ट, रोजचा अभ्यास विद्यार्थ्यांनी रोजच्या रोज करावा, तो आनंदाने करावा. आपण अभ्यास करत असताना आपल्या आसपास ज्या काही गोष्टी आहेत ज्यामुळं माझं ध्यान विचलित होतं त्या गोष्टी, उदाहरणार्थ टी व्ही आहे, सोशल मीडिया आहे, मोबाईल आहे, समाजामध्ये घडणाऱ्या अनेक घटना आहेत, तर या बाबतीत थोडंसं आपल्याला यांना बाजूला ठेवावं लागेल. मोबाईल विद्यार्थ्याकडे स्वतंत्र असेल, जेव्हा तो अभ्यासाला बसतो तेव्हा त्यानं जेवढा वेळ तो अभ्यासाला बसणार आहे, किती वेळ अभ्यास करतो हा महत्त्वाचा विषय नाही, जो अभ्यास करतोय तो क्वालिटीचा स्टडी तो करतोय का, त्यासाठी तेवढा वेळ जर त्यानं फ्लाईट मोडला मोबाईल जर ठेवला, कोणतंही सोशल मीडिया, व्हॉट्सॲप मला बघायचं नाही, यूट्यूब मला बघायचं नाही, फेसबुक बघायचं नाही, असं कोणताही विषय केवळ अभ्यासाच्या दरम्यान जर त्यानं नियंत्रण ठेवलं तर त्याच्या ग्रास्पिंगमध्ये नक्की चांगला चेंज येणार आहे. त्याचबरोबर एका वेळेला एकच विषयाचा अभ्यास त्यानं करायचा आहे. मल्टिपल गोष्टी जर तो विद्यार्थी करायला लागला, इकडे नाश्ता पण चालू आहे, थोडं पाणी पण पितोय, या सगळ्या गोष्टी चालू असेल, समोर टी व्ही पण चालू आहे, तर त्याची एकाग्रता राहणार नाही, तो क्वालिटी प्रोड्यूस करू शकत नाही. त्यामुळं वर्तमानामध्ये राहण्यासाठी त्या विद्यार्थ्यानं वेळोवेळी आपल्या स्वतःच्या मेंदूला, स्वतःच्या मनाला सूचना द्यावी लागेल, त्याला प्रशिक्षण द्यावं लागेल.
वर्तमानमध्ये राहण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. माझ्या मुलाला मनाला मला सूचना द्यावी लागतील. माइंड कमांडिंग टेक्निक लोकांनी वापरलं पाहिजे, त्या विद्यार्थ्यांनी वापरलं पाहिजे. त्यासाठी काही व्यवहारातल्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टींवर त्यांना फोकस करायला हरकत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं, रोज डेली बेसिसवर किमान पाच मिनिटं त्या विद्यार्थ्यांना ध्यान करणं अत्यंत आवश्यक आहे. डोळे बंद करून आपल्या श्वासांवर लक्ष केंद्रित करणं की मा मी आत श्वास माझ्या आत येत आहे, तो श्वास बाहेर जात आहे. दीर्घ श्वास जर तो पाल्य घ्यायला लागला, तो विद्यार्थी घ्यायला लागला, केवळ हा विद्यार्थ्यासाठी नव्हे, प्रत्येक व्यक्तीनं ही गोष्ट इम्प्लिमेंट करायला पाहिजे. डेली बेसिसवर पाच मिनिटाचं ध्यान, श्वासांवर ध्यान केंद्रित करायला पाहिजे. मन हे चंचल आहे. चंचलम ही मना कृष्ण या विषयावर आपण बऱ्याच वेळेला बोललेलो आहे. तर या मनाला नेमके मनात जर वेगळे विचार आले तर त्या विचार मनाला कंट्रोल करण्यासाठी उलट काउंट आपण करू शकतो, जसं की पाच, चार, तीन, दोन, एक. त्याबरोबर अजून एक आपल्याला करता येईल, आपल्या आसपास असणाऱ्या काही पाच गोष्टींना स्पर्श करणं. टेबल असेल, खुर्ची असेल, ग्लास असेल, पाण्याची बॉटल असेल, अशा काही पाच गोष्टींना. आणि परत माझ्या मनाला मला सांगावं लागेल की मला इथंच थांबायचं आहे, मला वर्तमानामध्ये राहायचं आहे. कोणतंही काम अगदी मनापासून त्याला करावं लागेल. एका असं काही वर्तमानामध्ये येण्यासाठी जो काही करायचा आहे ते त्यानं करायला पाहिजे. मुलांनी स्वतंत्र अभ्यास कशा पद्धतीनं करावा, कसा अभ्यास चांगला करावा या संदर्भात अभ्यासाला बसतानाच्या काही गोष्टी आहेत, याच्या संदर्भात मी एक स्वतंत्र व्हिडिओ आणणारच आहे. दररोज नवीन नवीन वेगवेगळे विषय मी आज या prakashcounsellor चॅनलच्या माध्यमातून मांडत आहे. वर्तमानामध्ये राहिलं पाहिजे, हेल्थवर त्यानं काम केलं पाहिजे, मनाला सूचना दिल्या पाहिजे आणि नेमका आपला पाल्य कुठं अडतोय याचा पालकांनी विचार करून त्याला त्या पद्धतीनं सपोर्ट आपण करायला पाहिजे. याच्यामध्ये काय अजून बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, नंतर आपण परत या विषयावर बोलूया. माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, मॅक्झिमम लोकांना शेअर करा. या विचारांबद्दल तुमचं काय मत आहे नक्की तुम्ही कॉमेंट्सद्वारे मला कळवा. मी तुमच्या कॉमेंटची, तुमच्या प्रतिक्रियेची वाट बघतोय. धन्यवाद.